दरवर्षीप्रमाणे फक्त घोषणा करणे एवढाच कार्यक्रम यांच्या हातामध्ये आहे मागील वर्षीच्या घोषणा केलेल्या आहेत त्याचा एकही रुपया अजून आलेला नाही आणि यावर्षी परत नव्याने घोषणा केल्या आणि सांगितले खूप कामे चालू आहे हे दिवसाढवळ्या मराठवाड्याच्या जनतेच्या डोळ्यात अंजण घातल्यासारखं आहे मराठवाड्याच्या जनतेची अतिशय घोर फसवणूक होत आहे तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी ही प्रथा कायम ठेवली होती दरवर्षी सतरा सप्टेंबरला महाराष्ट्रातील सर्व मंत्रिमंडळ या ठिकाणी येऊन मराठवाड्यातील सगळ्या प्रश्नाला न्याय द्यायचे पण दुर्दैवाने दहा वर्षांमध्ये ही मिटिंग बंद झाली आहे दरवर्षी फक्त घोषणा करणे एवढाच कार्यक्रम यांच्या हातात आहे या मागच्या वर्षीच्या घोषणा केलेला एक रुपया अजून आला नाही त्या वर्षी परत नव्याने घोषणा केल्याने सांगितलं अजून खूप कामं चालू आहे दान हे दिवसा ढवळ्या मराठवाड्याच्या जनतेला दिवसा ढावळ्या डोळ्यात अंजन घासल्यासारखं आहे आणि अतिशय घोर फसवणूक मराठवाड्याच्या जनतेची होते धन्यवाद कॅबिनेट मीटिंग होत असते सन्मानिय तत्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेबांनी ही परंपरा कायम ठेवली होती की सतरा सप्टेंबरला दोन दिवस कंटिन्यू कॅबिनेट मिटिंग मंत्रिमंडळाची बैठक महाराष्ट्राचा पूर्ण मंत्रिमंडळ इथे यायचं आणि महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या सगळ्या प्रश्नाला न्याय द्यायचा विशेषतः ती कॅबिनेट मिटिंग ही मराठवाड्याच्या बॅकलॉगच्या संदर्भात व्हायची आणि मराठवाड्याला न्याय मिळेल अशी निर्णय त्या बैठकीमध्ये व्हायचे दुर्दैवानं गेल्या दहा वर्षामध्ये ही मीटिंग कायमस्वरूपी बंद झालेली आहे हे आमच्या मराठवाड्यातल्या लोकांचं दुर्दैव आहे